राज्यभरामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी आज नागपूरमध्ये महाएल्गार आंदोलन पेटलं आहे. आंदोलनाचं नेतृत्व प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू तसेच विविध शेतकरी संघटनांचे नेते करत आहेत. शेतकऱ्यांच्या वाढत्या कर्ज बाजारीपणामुळे आणि शासनाच्या निष्क्रिय भूमिकेमुळे हे आंदोलन उफाळून आलंय. बच्चू कडू यांनी आंदोलनातून सरकारला थेट इशारा दिलाय आणि म्हटले की शेतकऱ्यांचा संयम संपत चालला तर त्यांना न्याय मिळाला पाहिजे, तरच महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरू. दरम्यान मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते जरांगे पाटील यांनी आज नागपूरमध्ये आंदोलनस्थळी जाऊन शेतकऱ्यांची भेट घेतली. त्यांनी बच्चू कडू यांच्याशी चर्चा केली आणि शेतकरी आंदोलनाला आपला थेट पाठिंबा त्यांनी जाहीर केला आहे. जरांगे पाटील म्हणाले, शेतकरी आणि मराठा समाज ह्या दोघांवरती अन्याय होत आहे. सरकारनं तातडीनं निर्णय घेतला नाही तर जनतेचा संताप अनावर होईल. नागपुरात आज शेतकरी, कामगार, महिला आणि युवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले असून शासनाविरुद्ध घोषणांनी परिसरही दणाणून गेलाय. राज्य सरकारकडून अजूनही ठोस प्रतिसाद न मिळाल्यानं अनेक प्रश्नही उपस्थित होत आहेत.
दंग होतात. एखादी मोठी लढाई जिंकायची, आपण किती संयमानं शांततेनं काय शब्द केले, त्या शब्दाचे काय प्रयोग आहेत, त्याचे किती अर्थ होते, आपल्याला कसं आंदोलन पुढे चालवायचं आणि हे जिंकायचं कसं. कारण मूळ गाभा आंदोलक असतो. कुठल्याही आंदोलनाचा मूळ गाभा आंदोलक असतो आणि ज्यावेळेस इकडून एखादा शब्द जातो त्यावेळेस त्यांनी जर तिकडं तो समजून घेतला तर आपल्याला भूमिका कळते. उदाहरण म्हणून सांगतो, याला जोडू नका इकडे तिकडं. मुंबईत आम्ही लाखांना गेलो, पोरं शांत ऐकत होते काय विषय, पुढं काय करायचं ठरलंय, आता काय करायचं ठरलंय आणि संध्याकाळी काय सांगणार आहे. नंतरच्या वेळेत ते कुंकड जात होते, त्यांनाच माहित, तुम्ही पण बघितलं. त्यामुळे आंदोलनाचा मेन गाभा आंदोलक असतं हे कोणी विसरू नका.